Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे चिकन मसाला पाव इतका मस्त झालेला आहे, अगदी टेस्टी लागतो. करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील आणि बनवायला पण अगदी सोपा आहे, झटपट होणारा आहे. आता मुलांना सुट्टी आहे तर रोज त्यांना काही ना काहीतरी वेगळी डिश पाहिजे, तर हे बनवून बघा. चला तर मग बघूया आपण चिकन मसाला पाव कसा बनवायचा आहे ते. आज आपण चिकन मसाला पाव हा बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे. त्याच्यासाठी मी दोनशे पन्नास ग्रॅम चिकन खिमा घेतलेला आहे. हा मी स्वच्छ धुवून निथळून घेतलेला आहे. पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, फ्राय करून घेऊया. बारीक चिरून घेतलेला आहे. हा दोन मिनटं फ्राय करूया. कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण हिरवी चटणी बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी थोडी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून, थोडा पुदिना घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच लसूण, चार पाच लसूण पाकळ्या आणि लिंबू. मिक्सरच्या जारमध्ये घेतलं आहे. थोडं आता लिंबू पिळूया आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ टाकलं आहे, लिंबू टाकलं आहे, थोडं पाणी घातलं आहे. आता हे ब्लेंड करूया. आपला कांदा आता चांगला परतून झाला आहे. त्याच्यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालूया आणि एक टेबलस्पून आपण आलं लसूण घेतलेलं आहे, ते ठेचून घेतलेलं आहे, ते पण परतूया. जरा एक दोन मिनटं परतूया. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया, पाव टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर. आता हे चांगलं मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन खिमा घालूया सगळा आणि मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करून घेतलं आहे. झाकण ठेवूया आणि बारा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून आपण झाकण काढून परत हलवून घ्यायचं आहे आणि परत झाकण ठेवायचं आहे. आपलं चिकन छान शिजलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टीस्पून तंदुरी मसाला घेतलेला आहे, चिकन मसाला, एक टीस्पून चिली फ्लेक्स घेतले आणि एक टीस्पून आपण ओरेगानो घेतलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं मी लिंबू पिळलं आहे आणि थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण एक चीज क्यूब घेतलेला आहे, ते थोडंसं असं चिरून घेतलेलं आहे, ते पण आता मिक्स करूया.
आपलं चिकन आता रेडी आहे. आपण झाकून आता बाजूला ठेवूया. आता आपण मसाला पाव कसं बनवायचं ते बघूया. आपलं चिकन घेतलेलं आहे, थोडा कांदा आपण बारीक चिरून घेतला आहे आणि हिरवी चटणी घेतली आहे. आपण हे पाव घेतलेले आहेत, हे असे मधोमध आपण कट करायचे आहेत, आपण बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण चिकन भरायचं आहे आणि चटणी लावायची आहे. प्रथम आपण दोन्ही साईडनी चटणी लावलेली आहे. चिकन ठेवलं आहे, थोडा कांदा घातला आहे, थोडंसं बटर लावून आपण दोन्ही साईडनी छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता ब्रे पाव आपण उलट केले आहे, दुसऱ्या साईडनी पण छान अगदी क्रिस्पी असे भाजून घेऊया आणि आता सर्व करूया. आपले चिकन मसाला पाव आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतके मस्त टेस्टी झालेले आहेत, करून बघा, सगळ्यांना खूप आवडतील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.